Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालन्यात स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर बाॅम्बशोधक व नाशक पथकाने मॉक ड्रिल केली आहे. जालना बसस्थानक परिसरात पार पडलेल्या या मॉक ड्रिलमुळे प्रवाशांमध्ये गोंधळ उडाला होता. येत्या 15 ऑगस्ट रोजी भारताचा 79वा स्वातंत्र्य दिवस साजरा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या संभाव्य दहशतवादी कृत्यांना प्रतिबंध घालण्यासाठी आणि खबरदारी म्हणून आज जालना बसस्थानक परिसरात ही मॉक ड्रिल घेण्यात आली. या ड्रिलच्या माध्यमातून जालन्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि दहशतवादी कृत्यांना आळा घालण्यासाठी बाॅम्बशोधक व नाशक पथक सदैव सज्ज असल्याचा संदेश देण्यात आला. दरम्यान, बसस्थानक परिसरात करण्यात आलेल्या या सरावामुळे काही प्रवासी घाबरले होते. सरावादरम्यान पोलिसांनी बसस्थानकात ठेवलेली एक संशयित बॅग शोधून ती अलगदपणे खुल्या जागी नेऊन ताब्यात घेतली. विजय केदार, प्रमुख, बाॅम्बशोधक व नाशक पथक, जालना. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
काँग्रेस वतीने या ठिकाणी आपण बॉम्ब स्क्वॉडच्या वतीने ही मॉकड्रिल झालेली आहे. काय सांगाल?
या ठिकाणी मान्य पोलीस अधीक्षक श्री अजय बन्सल कुमार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या सूचनेनुसार आपण 15 ऑगस्टच्या पार्श्वभूमीवरती सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या दहशतवादी कृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी तसेच जनतेमध्ये त्याविषयी जनजागृती करण्यासाठी आपण एक संशयित बॅग ठेवल्याचा, बॉम्ब सदृश वस्तू असलेल्या बॅगचा आपण डेमो केलेला आहे. यामध्ये आपण जी संशयित बॅग ठेवली होती ती पब्लिक जिथे बसतात त्यांच्याजवळ ठेवली होती आणि त्यांना न माहीत असताना ती बॅग सापडल्यानंतर पुढे आपण काय केलं पाहिजे, पोलिसांना कसा संपर्क केला पाहिजे किंवा वस्तू सापडल्यानंतर आपण त्याची कशी हाताळणी केली पाहिजे किंवा त्याला हात न लावता कसं सुरक्षित अंतरावर जाऊन थांबलं पाहिजे. त्यानंतर कॉल आल्यानंतर जेव्हा पथक येते, बॉम्ब शोधक नाशक पथक आल्यानंतर त्यांना कसं सहकार्य करावं किंवा त्या संशयित वस्तूपासून सुरक्षित अंतरावर राहून त्यांना कसं सहकार्य करता येईल याविषयी जनतेमध्ये जनजागृती केली. तसेच तुमच्या BDDS पथकाने येऊन त्या संशयित वस्तूच्या व्यवस्थित तिची हाताळणी करून त्यामध्ये असलेली संशयित वस्तू स्थगित करून ती सुरक्षित ठिकाणी ठेवून दिलेली आहे. अशा प्रकारे हा BDDSचा हा जो डेमो आहे आपण सक्सेसफुली आपण केलेला आहे.
सर, मला सांगा, तुम्ही जेव्हा पहिला कॉल दिला होता त्यानंतर कसं घडलं आणि नेमकी किती वेळ लागला आपल्या बॉम्ब शोधक पथकाला, कधी व्हेरीफाय झाला आणि कधी डिस्पोज झाला, सगळं काय सांगा?
साधारणतः 4 वाजून 50 मिनिटांनी आपल्याला बॉम्ब सदृश वस्तू असलेला बॅग मिळाल्याचा कॉल आलेला होता. त्यानुसार आपण कॉल मिळाल्याच्या एक 10 मिनिटाच्या आत आपण त्यामध्ये आपल्या कार्यालयातून सगळी गाडीची तयारी करून सगळ्या वस्तू घेऊन आपण तिथून रवाना होतो. त्यानंतर आम्हाला इथे येण्यास साधारणतः एक 10 मिनिट लागले. 10 मिनिटानंतर आम्ही ऑलरेडी इथं कॉर्डन केलेलं होतं पोलिसांनी. त्यानुसार त्या कॉर्डन केलेल्या ठिकाणी जी संशयित वस्तू आहे त्याची आम्ही प्रथम डॉगच्या सहाय्याने संशयित वस्तूची तपासणी केली आणि डॉगने आपल्याला सिग्नल दिला की याच्यामध्ये बॉम्ब सदृश्य स्फोटक असल्याचे आहे. तर त्याबाबत त्यांनी कॉल दिल्यानंतर आपण त्याची एक्सरेच्या सहाय्याने चेकिंग केलं की आतमध्ये काय आहे, म्हणजे मेकॅनिझम काय आहे. तर आयडीचं मेकॅनिझम आपल्याला मिळून आलेलं आहे त्यामध्ये. त्यानंतर आपण त्या वस्तू संशयित बॅगेला आपलं एक TM4 machine असतं, जे आपण आता पाहिलं असेल, त्या TM4च्या सहाय्याने आपण ते एका सुरक्षित स्थळी घेऊन गेलो आणि त्यानंतर त्याच्यामधून ती संशयित वस्तू काढून आपण ती सेफ डिस्पोजल एरियामध्ये घेऊन गेलेलो आहोत.
नाव सर?
माझं नाव PSI Vijay Kedar. मी बॉम्ब शोधक नाशक पथकाचा प्रमुख आहे जालना जिल्हा येथे. आणि जनतेला एवढीच माझी विनंती आहे की सर्वांनी सार्वजनिक ठिकाणी, रेल्वे स्टेशन, बस स्टँड इत्यादी ठिकाणी वावरताना जर एखादी संशयित वस्तू मिळाली तर स्वतः ती खोलण्याऐवजी जवळच्या आपल्या बस स्थानकामध्ये असलेल्या गार्डला किंवा मग पोलिसांना किंवा मग कंट्रोल रूम पोलिसांचा डायल 112ला नंबर कॉल करून आपण माहिती देऊ शकतात. परंतु स्वतः हाताळण्याचा प्रयत्न करू नये, कारण की संशयित वस्तू ही कधी आपल्याला ठेवलेल्या आतमध्ये काय आहे माहीत नसतं आणि खूप नाजूक असतात. त्यांना थोडं जरी आपण हे केलं तर आतमध्ये जर मेकॅनिझम असेल तर ते ऍक्टिव्हेट एका क्षणात ऍक्टिव्हेट होतं आणि ते बॉम्बस्फोट होऊ शकतो. तर सगळ्या जनतेला एवढीच माझी विनंती आहे की 15 ऑगस्टच्या पूर्वसंध्येवर की आपण सर्वांनी बस स्थानक म्हणजे सार्वजनिक ठिकाणी वावरताना संशयित वस्तूपासून काळजी घ्यावी.
Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.